नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जत येथे ध्वजारोहण व प्रबोधनपर व्याख्यान. जत येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे, डॉक्टर रवींद्र आरळी, ॲडव्होकेट प्रभाकर जाधव, नगराध्यक्षा सौ शुभांगी बनेनावर, बसपचे नेते अतुल कांबळे, रिपाईचे जिल्हा अध्यक्ष संजय कांबळे, नगरसेवक भूपेंद्र कांबळे, उपनगराध्यक्ष आप्पा पवार, माजी नगराध्यक्ष इक्बाल गवंडी, रासपाचे अजितराव पाटील, बसवराज चव्हाण, अविनाश वाघमारे, श्रीमंत साळे, अशोक कांबळे, बारी शिंदे, महादेव कोळी, पोलीस पाटील मदन पाटील, अशोक बनेनावर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक हनुमंत कांबळे गुरुजी यांनी केले. यावेळी जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाचे शासनकर्ती जमात बनायचे आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर माननीय दत्ता खडतरे यांनी व्याख्यान दिले.
निळ्या अंबरी तू जा उंच रे, नभा फोडुनी तू जा उंच रे, निळ्या अंबरी तू जा उंच रे, नभा फोडुनी तू जा उंच रे, उभे सज्ज झालो निर्धार केला, उभे सज्ज झालो निर्धार केला, भीतो कोण आता इथे संकटाला, भीतो कोण आता इथे संकटाला, तुझ्या रक्षणेला, तुझ्या वंदनेला, तुझ्या रक्षणेला, तुझ्या वंदनेला, उभे सात कोटी तुझे वीर सारे उभे सात कोटी तुझे वीर सारे. निळ्यांबरी तू जा उंच झाले. निळ्यांबरी तू जा उंच झाले. नभा फोडुनी तू जा उंच झाले. नभा फोडुनी तू जा उंच झाले. सैना म्हणाला अधार्मिक धर्म. सैना म्हणाला अधार्मिक धर्म. असे हीन कर्म असे नीच कर्म. असे हीन कर्म असे नीच कर्म. तुझ्या रक्षणेला तुझ्या वंदनेला तुझ्या रक्षणेला तुझ्या वंदनेला. उभे सात कोटी तुझे वीर सारे. उभे सात कोटी तुझे वीर सारे. निळ्यांबरी तू जा उंच झाले. निळ्यांबरी तू जा उंच झाले. बोलो डॉक्टर बाबासाहेबांचा, बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सालाबादप्रमाणे या ठिकाणी मोठं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सात आठ दिवस व्याख्यानमाला व विविध प्रयोजनपर कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहेत. हा दरवर्षीचा आपला उपक्रम आहे जयंती उत्सव मंडळाचा. यामध्ये हे कार्यक्रमाचं आयोजन करत असताना मंडळाचे कार्यकर्ते किंवा समाजाचे जे प्रमुख लोक आहेत, गावातील जे विविध राजकीय सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करत असतो, त्यांना मान सन्मान देत असतो. आणि आमचा हेतू एवढा आहे की फुले शाहू आंबेडकर यांची जी काही विचारधारा आहे ती काय फक्त एका जातीसाठी जातीसाठी महत्वाची नसून सर्व समाजाच्या हितासाठी ती विचारधारा आहे.
ही सर्व मंडळी महामानव आहे. या सर्व मंडळींनी मानव जातीला संदेश दिलेला आहे.
मानव जातीचं कल्याण करण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून अमुक माणूस हा अमुक समाजाचा आहे, अमुक हे अमुक समाजाचे आहेत, असं समाजाच्या चाकोरीत त्यांना बांधण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. ही सर्व महामानव आहे आणि या महामानवांनी या देशातील मानव जातीचा उद्धार करण्याचा आटोकाट प्रयत्न केला.
जा तुम्हाला आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्हाला सत्ताधारी जमात बनायचा आहे. हा मेसेज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातल्या माणसाला, बहुजनांना दिला, त्या विषयावरच विवेचन मांडण्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. सत्ताधारी जमात आम्हाला बनायचा आहे. राजकारणाच्या चर्चा सुरू झाल्या की आम्हाला शेजारी बसलेला लगेच एक माणूस आवडतो. एक दोन चार मिनिटं वगैरे ऐकून झालं आणि एखादा मुद्दा पटेनासा झाला की लगेच लांब उभा राहिलेला, नुसतंच ऐकून घेत बसलेला कट्ट्यावरचा लगेच माणूस म्हणतो. आपण कट्ट्यावर बसून राजकारणाच्या गप्पा मारतो, राजकारण जवळ आल्यावर मारतो, निवडणूक चालू असल्यावर मारतो, निवडणुकीचा निकाल झाल्यावर निवडणुकीच्या निवडून येण्याच्या गप्पा मारतो, आधीमध्ये मारतो, पण त्यांना आपण रिकाम टेकडं म्हणतो. बंद करायला लागेल त्यांना आपण रिकाम टेकडं म्हणणं. या देशाची सत्ताधारी जमात बनल्याशिवाय या देशामध्ये कोणताच विकास यापूर्वी झाला नव्हता. जी माणसं असं म्हणतात ना, अ, काय चाललंय हो तुमचं राजकारणाची चर्चा, बघा आम्ही बसलोय चर्चा करत, तुमचं काय चाललंय राजकारण वगैरे आम्हाला आवडत नाही, असं म्हणणारा माणूस लय मोठं राजकारण करत असतो, प्रचंड मोठं राजकारण करत असतो असा म्हणणारा गडी. परंतु राजकारण हे समजून घेण्याची, उमजून घेण्याची सगळ्यांची गरज पडलेली आहे. तरुणांनी, मी म्हणतो तरुणांनी राजकारणामध्ये यावं लागेल. वेढलेली संसदच एकदा आता उभी आडवी उभी आडवी एकदा वंचिताच्याच नांगरानं, लोकशाहीच्या बाबासाहेबाच्या नांगरानंच एकदा नांगरावे म्हणतो. घराणेशाहीच्या फिरंगी बाबळीने चौकीदाराच्या फुलाने वेढलेली संसद एकदा उभी आडवी उभी आडवी लोकशाहीच्या संविधानाच्या वंचिताच्याच नांगरानं आता एकदा नांगरावे म्हणतो. संविधानाच्या प्रत्येक पानावर राव पडलाय पांढरा बिन भगवा बी मावा. संविधानाच्या लोकशाहीच्या प्रत्येक पानावर पडलाय पांढरा भगवा मावा. ही कीड बाबासाहेबांच्या रोगरना आता कायमची चेहरा म्हणतो आणि लोकशाही घरा आणि संसदच आता एकदा नांगरावी म्हणतो.
आमच्यासाठी बहुजनांसाठी असलं शेतकऱ्यांचं फिट पॅकेज, किरकोळ पॅकेज हे आमच्या चुलीपर्यंत काय पोचत नाही. एखादं आपल्याला कोणीतरी खायला दिलं, एखादं काहीतरी एक घास खायला दिला, आपण म्हणतो काय लागा दंडून बी गेली नाही, काय थोडंच दिलं खायला. हे अशा पद्धतीचं आमच्यासाठी फिट्या पॅकेजचं मुरवान आमच्या चुलीपर्यंत काय पोचत नाही. आता संसद ते जत शिवार, संसद ते जत शिवार असे आमचे आमचे नवीन पाईपलाईन टाकावे म्हणतो आणि संसदच आता एकदा नांगरावे म्हणतो. आजपर्यंतचे सारेच बिडकी किडके निघाले, आजपर्यंतचे सारेच बी किडके निघाले आणि अजून सुद्धा निघतायत राव बी किडके. आजपर्यंतचे सारेच बी किडके निघाले आणि अजून सुद्धा निघतायत राव बी किडके. आता माझ्या ओटीतल्या बाबासाहेबांच्या नव्या वाहनाची आता पेरणी करावी म्हणतो. आता माझ्या ओटीतल्या नव्या वाहनाची बाबासाहेबांच्याच वाहनाची नव्यानं पेरणी करावी म्हणतो आणि संसदच आता एकदा आले संधी तर नांगरावी म्हणतो.